हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. सुरुवातीला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता साहित्य पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण कशाची रेसिपी पाहणार आहोत. तर आज आपण मकर संक्रांत स्पेशल रेसिपी पाहणार आहोत, ते म्हणजे तीळ आणि गुळाचे लाडू. तर यासाठी मी इथं साहित्य घेतलेलं आहे. तर तिळाचे लाडू बनवण्यासाठी अतिशय मोजकं साहित्य इथं आपल्याला लागतं. तर इथं मी अडीच वाटी तीळ घेतलेले आहेत. हे तीळ मी स्वच्छ करून घेतलेले आहेत. यामध्ये खडे वगैरे आहेत का पाहिले आणि मंद आचेवरती छान खमंग असे भाजून घेतलेले आहेत. तर कधीही आपल्याला तिळाचे लाडू करताना तीळ अतिशय कमी गॅस करून खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे मी. शेंगदाणे पण छान खमंग भाजलेले होते आणि त्याची साल काढून परत मी याला थोडंसं जाडसर याचं कूट करून घेतलेलं आहे. तर इथं कूट घेतलेला आहे मी दीड वाटी. त्यानंतर गूळ घेतलेला आहे दोन वाट्या. आता इथं मी चिक्कीचा गूळ वापरत आहे. तर इथं आपण कोणताही गूळ वापरू शकतो, चिक्कीचाच गूळ घ्यावा असं काही नाहीये. फक्त गूळ घेत असताना चांगल्या क्वालिटीचा घ्या, जेणेकरून त्याच्यामध्ये खडे असणार नाहीत. तीन चमचे मी इथं साखर घेतलेली आहे आणि या साखरेमध्ये मी विलायची टाकून छान मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे. तर यानंतर आपल्याला आता काय करायचं आहे की गुळाचा आपल्याला सुरुवातीला पाक करून घ्यायचा आहे. चला हा पाक कसा करायचा मी तुम्हाला सांगते. तर फ्रेंड्स, पाक बनवण्यासाठी मी इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तर सर्वप्रथम आपण या कढईमध्ये एकदम एक चमचा पाणी टाकायचं आहे. एवढं पाणी पुरेसं आहे आपल्याला. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे, एक चमचा. आता यामध्ये आपण गूळ घालून घेणार आहोत.
तर आता हा गूळ आपल्याला सारखं फिरवत राहायचं आहे, गुळाला लागून नाही द्यायचं. याचा आपण पाक करून घेणार आहोत. चिक्कीचा गूळ हा खूप चिकट असतो. गूळ कापताना पण मला खूप अवघड जात होतं. छान असा पाक करून घ्यायचा आहे आपल्याला. आता गूळ पूर्णपणे मेल्ट झाल्याच्या नंतर लगेच आपल्याला याच्यामध्ये तीळ आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. आणि इथून पुढची जी काही प्रोसेस आहे ती खूप पटपट करायची आहे आपल्याला, कारण खूप लवकर हा पाक थंड होतो, मग आपल्याला लाडू करायला खूप अवघड जातं. पाक सतत आपल्याला हलवून घ्यायचा आहे, कारण हा पटकन बुडाला चिटकतो. तर फ्रेंड्स, इथं आपला पाक तयार झालेला आहे. पूर्णपणे गूळ आता मेल्ट झालेला आहे. यामध्ये आपण तीळ आणि शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. आता मी इथं अडीच वाट्या हे तीळ घेतलेले होते, तर मी सगळेच्या सगळे नाही घालणार, म्हणजे बघत बघत घालते की यामध्ये ह्या पाकामध्ये किती तीळ बसतात ते. शेंगदाण्याचं कूट, राहिलेले पण तीळ आपण घालून घेऊयात. आता एक दोन मिनिट आपण याला परतायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर गॅस बंद करून घेऊया. आता यामध्ये आपण वेलची पूड असलेली पिठी साखर टाकणार आहोत.
पहा, हे मिश्रण एकदम लवकर थंड होतं आणि घट्ट होतं. तर आता दोन मिनिट आपण याला थोडंसं थंड होऊ देऊयात, कारण गरम गरम आपल्याला खूप हाताला चटके लागणार आहेत. थोडंसं थंड झाल्याच्या नंतर आपण याचे लाडू करणार आहोत. तर हे आपलं मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे. इथे मी एका वाटीमध्ये पाणी घेतलंय. लाडू करताना आपल्याला हे थोडासा हात याच्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे, कारण हे तीळ आणि गुळाचा आपल्याला हाताला चिटकणार नाही किंवा चटके लागणार नाहीत म्हणून. तर पटापट आता आपण लाडू करून घेऊयात. थोडं गरम आहे तोपर्यंतच पटापट आपण याचे लाडू करायचे आहेत. आता हे लाडू करताना आपण एखाद्याला मदतीला घेऊ शकतो, कारण हे खूप लवकर थंड होतं आणि परत एकदा मग आपल्याला हे गरम करावं लागतं. हे पहा, अशा पद्धतीने लाडू आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. थोडासा पाण्याचा हात लावून घेते परत. जर आपल्याला वाटलं की हा पाक थोडा पातळ झालेला आहे तर आपण थोडेसे तीळ याच्यामध्ये आणखी मिक्स करून थोडंसं मिश्रण घट्ट करून घेऊया. तर फ्रेंड्स, एवढे लाडू आपले झालेले आहेत आणि हे आता बुडाला थोडंसं थंड झाले तर चिटकलेलं आहे. परत एकदा आपण आता ही कढई गॅसवरती ठेवूया, थोडंसं गरम करून परत याचे उरलेले लाडू करून घेऊया. तर फ्रेंड्स, आपलं मिश्रण इथं पूर्ण संपलेलं आहे आणि आपले छान असे लाडू तयार झालेले आहेत. पहा किती सुंदर दिसत आहेत. आपण सुरुवातीला अडीच वाटी तीळ घेतले होते, पण थोडासा पाक मला पातळ दिसत असल्यामुळे मी त्यामध्ये अर्धी वाटी तीळ मिक्स केलेले होते. तर एकूण तीन वाट्याचे इतके आपले तिळाचे लाडू झालेले आहेत. बघा किती सुंदर दिसत आहेत आणि चवीला पण खूप छान लागतात आणि अतिशय मऊ झालेले आहेत हे. पहा, तर अशा प्रकारे संपूर्ण रेसिपी तुम्ही फॉलो करून छान असे तिळाचे लाडू बनवू शकता. पहा, तर तुम्हाला हे लाडू आवडले असतील, हे रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.